नमस्कार, माझं नाव अजय किसन थोरात, राहणार शिवणगाव, तालुका जिल्हा नाशिक. मी हे ग्रीन बे कंपनीचं Haydratren हे वापरलं. माझ्याकडं पाण्याची कमतरता होती, प्लस तो पाणी कमी पडल्यामुळे काही प्लॉट ट्रेसमध्ये जाता, पण माझा प्लॉट ट्रेसमध्ये नाही गेला आणि त्या प्लॉट ट्रेसमध्ये न गेला आणि प्लस जे पानांच्या ज्या वाट्या बिट्या होता त्या झाल्या नाही. तरी मी एकराला 2 लिटर वापरलं, तरी माझा प्लॉट 3 एकरचा आहे. मी 6 लिटर औषध वापरलं आणि खूप छान रिझल्ट आले. सर्वांनी वापरा, माझी हीच सर्वांना विनंती आहे. आणि हे ग्रीन बे कंपनीचंच नॅचरल ग्रीन हे मी प्रत्येक स्प्रेमध्ये वापरतो. कोणत्या बी बुरशीनाशकमध्ये चालतं. यांनी झाडाला काळोखी, कलर आणि प्लस सर्वच याचे रिझल्ट चांगले. तरी सर्वांनी हे पण वापरा. ओके.